एक मराठा, एक मराठा. शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा.
लिंबागणेशकरांनी मराठा आरक्षण व शेतकरी विरोधी केंद्र सरकारची आपला संकल्प विकसित भारत यात्रा वेशीवरच अडवली. बीड प्रतिनिधी. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी योजनांचे फायदे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावेत या उद्देशाने आपला संकल्प विकसित भारत योजना नोव्हेंबर 15 ते जानेवारी 26 कालावधीत देशव्यापी मोहीम केंद्र सरकारच्या वतीने राबविण्यात येत असून आज डिसेंबर 19 मंगळवार रोजी बीड तालुक्यातील लिंबागणेश या ठिकाणी सकाळी यात्रा आली असता मराठा आरक्षण आणि केंद्र सरकारचे शेतकरी विरोधी धोरण या मुद्द्यावर गावच्या वेशीवर अडवली. एक मराठा लाख मराठा घोषणा देत मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेपर्यंत शासकीय कार्यक्रम गावात घेऊ नयेत मागणीवर ठाम ग्रामस्थांनी कार्यक्रम अधिकारी भास्कर भस्मारे, पंचायत समिती ग्रामसेवक बीड, कृषी विभाग आनंद वाघ आदी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारला निरोप कळवा म्हणत केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाच्या निषेधार्थ मोठमोठ्याने घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सरपंच बालासाहेब जाधव, डॉक्टर गणेश ढवळे, राजेभाऊ गिरे, कल्याणवाणी, पांडुरंगवाणी, विक्रांत वाणी, अशोक जाधव, संतोष वाणी, रमेश घोलप आदी ग्रामस्थ.
शेतकरी विरोधी केंद्र सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा.
निषेध असो, निषेध असो.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा, शेतकरी विरोधी धोरण राबवणाऱ्या केंद्र सरकारचा.
निषेध असो.
बोला काय घ्या गाडी पुढं चला. गाडी तुमच्या कुठल्याही योजना आम्हाला नकोय. तुम्ही काहीच केलं नाही, सगळं वाटोळ केलं केंद्र शासनाने. ना कांद्याचं वाटोळ करून टाकले, दुधाचं वाटोळ करून टाकले, हा कुठल्या योजना नाही.
दुधाला भाव नाही, कशालाच भाव नाही, तुमच्या योजना काही नको आम्हाला.
आणि ग्रामस्थांच्या वतीनं मराठाचा आरक्षणाचा प्रश्न मिटेपर्यंत एकही शासकीय कार्यक्रम या ठिकाणी होणार नाही, ही ग्रामस्थांची
होणार नाही. कुठल्याही राजकीय नेत्याला गावामध्ये प्रवेश नाही.
कुणालाच बंदी नाही, शासनाला बंदी नाही, सगळ्यांनाच बंदी आहे आमच्या गावामध्ये. केंद्र सरकारने सगळ्या शेतकऱ्यांचं गोरगरिबांचं वाटोळ केलेलं आहे.
सोयाबीनला भाव नाही, दुधाला भाव नाही, कांद्याला भाव नाही.
50 रुपये किलोचा कांदा एका रात्रीमध्ये 12 आणि 10 टाक करावा लागतोय. त्यामुळं हे कुठली केंद्र सरकार योजनाच नको आहे आम्हाला.
त्या सरकारचा जाहीर निषेध.
तुमच्या जाहिरात
त्याच्यामुळं हे कार्यक्रम इथं करू नका.
कोण आहे अधिकारी? बोला चला अधिकारी या इकडे. कोण आहे अधिकारी?
बोला ना तुम्ही कोण आहे, तुमचं काय नाव सांगा, सांग काय नाव तुमचं,
तुमचं काय आहे ते नाव सांगा त्यांना.
योगेश गणगे, मी ग्रामसेवक आहे.
कुठले हे संपर्क अधिकारी?
संपर्क अधिकारी.
बरं, दुसरे कोण आले अजून? या इकडे चला.
या पुढे या, पुढे या, नाव सांगा तुमचं.
काय नाव तुमचं? बरोबर आहे. तुम्ही काय काय योजना सांगणार तुम्ही इथं? ही जी आहे ती योजना तुमची बरोबर आहे. आमचं स्पष्ट मत आहे बाबा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इतके मराठा आरक्षणासाठी आत्महत्या झालेल्या आहेत, प्रश्न चिघळलेला आहे, बरोबर आहे. गावोगावी उपोषण होत आहेत, तो प्रश्न मिटेपर्यंत गावबंदी आम्ही केलेली आहे, तसं प्रशासन आम्ही लेखी कळवलेलं आहे. याबद्दल तुम्हाला काय प्रशासकीय तुम्ही कारवाई करायची आमच्यावर करू शकता, नंबर 1. दुसरी गोष्ट, योजना जरी केंद्र सरकारची असली, तुम्ही आमच्यापर्यंत जर सांगत असला तर या जाहिरातीसाठी जेवढा खर्च आहे तितका खर्च जर गोरगरीब शेतकऱ्यांसाठी वापरला त्याचा फायदा होईल. विनाकारण कागदावर योजना तुम्ही राबवता, एका रात्रीमध्ये तुम्ही 50 रुपयाचा कांदा पार 10 रुपयावर 12 रुपयावर आणता, तुम्ही काय भलं करणार आहे तुम्ही? दुधाचं काय आज दुधापेक्षा बिसलरी पाण्याची बाटली महाग विकायला लागली.
दुधाचे भाव आज 22 रुपये दूध आहे, 30 रुपये भाव होता दिवाळीमध्ये, आज 12-22 रुपयावर भाव आहे.
हा,
का परवडणार आहे ते?
त्यामुळं आमचं ग्रामस्थाची तीव्र नाराजी, कारण शेतकरी विरोधी धोरण राबवणार, शेतकऱ्यांच्या विरोधात, गोरगरिबांच्या विरोधात असणार हे केंद्र सरकार, आम्हाला ह्यांची कुठलीच योजना नकोय.
आणि पोत घ्यायचं म्हणलं तर 2100 रुपयाला पोत आहे.
त्यामुळे आमचं स्पष्ट मत आहे, गावच्या विषयी आमची तुम्हाला नम्र विनंती सगळ्या प्रशासनाला बाबा की आमचा निरोप जो आहे तुम्ही ते केंद्र शासनापर्यंत जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवा की लिंबागणेश गावचे ग्रामस्थ जे आहेत त्यांना या गोष्टीला स्पष्ट विरोध आहे. आम्ही सगळेच आहेत गावकरी सगळे, त्याच्यामुळे आमच्या इथं हात जोडून विनंती तुम्हाला, आमचं बाकी काही म्हणणं नाही. आम्हाला तुमची योजना बी नको आणि तुमचं घरानं ऐकायचं बी नको. बिनकामी काही देत नाही तुम्ही, काय नाही नुकसान, नुसतं आम्हाला येणच करता.
नुसत्या घोषणा चालू आहेत आजपर्यंत.
तुम्ही कर्मचारी आहात, तुम्ही या ठिकाणी येणं तुमचं कर्तव्य आहे, पण आम्हाला जी धग पोहोचलेली आहे आतापर्यंत त्याच्यामुळं आमच्या गाव बरोबर आहे का सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे का? हा, ही गाडी जी आहे ती जाऊ द्या मोदीच्या तिकडं जाऊ द्या, चला
परत जाऊ द्या.
शासनाचं काहीच नको आम्हाला.
परत जाऊ दे, चला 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 चला. ए भैया जाऊ दे बाबा तिकडे परत.
केंद्र सरकारचा, केंद्र सरकारचा
काही निषेध, काही निषेध. एक मराठा, एक मराठा. आम्ही सगळे उभा आहेत ना, लाईव्ह तुम्हाला आम्ही व्हिडिओ पाठवतो की आमचा स्पष्ट गावात नकोच, आमचं स्पष्ट म्हणणं की गावामध्ये नकोच
24 डिसेंबर पर्यंत आम्हाला काही नको. जोपर्यंत मराठ्याला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही नेत्याला गावात मध्ये प्रवेश नाही.
आरक्षणाचा प्रश्न पूर्ण. हा, त्याच्यामुळे आमची तुम्हाला हात जोडून विनंती की तुम्ही बाबा केंद्र शासनाला आमची तीव्र नाराजी कळवा, शासनाला कळवा, केंद्र शासनाला कळवा. शेतकऱ्यांच्या गोरगरिबांचं पार तुम्ही अवघड करून टाकलंय आणि त्याच्यामुळे तुम्ही नुसते ह्या योजना दाखवून काय उपयोग तुमचा? ह्या कागदोपत्री दाखवलेलं आहे काय आहे? कांद्याचा भाव देणार तुम्ही, द्या मला तुम्ही आता लिहून. कांद्याचा भाव परत 50 करतो, 45 करतो म्हणून, दुधाचे भाव परत वाढतात म्हणून, आहे का तुमच्याकडे काही?
आज दुधाचं पोत ते खुराकात पोत घ्यायचं म्हणलं 2100 रुपयाला आणि दुधाचे भाव आहे 22 रुपये, काय परवडणार आहे?
ज्या शेतकऱ्यापर्यंत तुम्ही योजना पोहोचवण्याचा दावा करताय ना, त्यातली एकही योजना वास्तविक परिस्थितीमध्ये नाही. हे फक्त कागदोपत्री आहे.
फक्त घोषणाबाजी आणि कागद,
बरोबर आहे का? हा
कागदावर नुसतं कागदावर, पदरात काहीच पडत नाही.
घोषणाबाजी आणि कागद.
हा. आणि तसं जर आम्ही लिगली बाकीच्या गोष्टी बोलायला गेलो तर ते मोदी सरकारची हमी म्हणले तर मोदी सरकारची काय हमी आहे? काय संबंध आहे?
ह्या योजनेचं नाव आहे का भारत सरकार नाव द्या.
भारत सरकारची हमी पाहिजे का मोदी सरकारची हमी आहे? सरकार कोणाची? मोदी सरकारची हमी, भारत सरकारची हमी.
सरकार कुणाचं आहे?
विनाकारण काय आपलं त्याला? ते एका माणसं सरकार असतंय का? तुम्ही लिहून द्या मला आमची हमी, आमच्या जिम्मेदारीवर बुवा आम्ही रद्द घेतो आत्म, चला काय हरकत नाही. द्याल का तुम्ही लिहून? मग तसं शासनाचं मानल्यानंतर त्याच्यामुळे कसं आहे, कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही आम्हाला काय बी करू शकत नाही, कारण मोदी सरकारचे तुम्ही नाव आणले हेच मुळात चुकीचं, हेच कोर्टात टिकत नाही. बरोबर? देश संविधानावर चालतो का मोदीजींच्या ह्याच्यावर चालतो? बरोबर आहे ना? मग त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला नम्र विनंती बाबा की हे जे आहे ते तुमची जी आहे योजना तुम्ही तुमच्या परस्पर घेऊन जावा. सर्व तुम्ही प्रशासनाला कळवा की बाबा लिंबागणेश जे आहे ग्रामस्थ आमचे नावं घेऊन जा, माझा नंबर घेऊन जा, काय अडचण तुम्हाला देतो मी, माझा नंबर देतो तुम्हाला की ही योजना जी आहे त्या गावामध्ये जे लोक 20 शिरावर ते देत नाही.
हॅलो,
आमची तीव्र नाराजी आहे आणि या केंद्र सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटेपर्यंत आमचा जीव जरी गेला तरी आम्ही कुणाला या विषयात शिरू देणार नाही.
हा काय इथं आहे ते आहे आहे. थोडं थांब एक तासभर.
बरोबर आहे? चल जावा.
एक मराठा कोण म्हणते देत नाही.
लाख मराठा घेतल्याशिवाय राहत नाही.
संधी ड्रायव्हर ड्रायव्हर कुठे आहे?
आपलं काय नाही.
आपलं काय नाही, जाऊ दे त्यांना मागं.
ए बालसारखं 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 बरं. हरिओम बालसारखं ओळू दे त्यांना.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पुढे म्हणा.
कुठं जायचं आम्हाला?
कोणतं गाव आहे?
कोणतं गाव आहे? जा का
हा.
माझं.
मी काय म्हणतो, बोला. हा.